Thank you so much sir. मला एक रॅपिड फायर घ्यायचं आहे तुमच्या दोघांचं देखील. Ma'am, on set sir, on air like T व्हीमध्ये कसे असतात हे सगळ्यांनीच पाहिलं आहे. घरी सर कसे असतात त्यांच्याबद्दल तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
घरी सर एक खूप चांगले बाबा आणि नवरा असतात. <laughs>
ओके. अ, काय बदल वाटतो का तुम्हाला, लाईक ते जेव्हा सिरियलमध्ये काम करत असतात आणि ज्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात त्यानंतर घरी आल्यानंतर कधी तुम्हाला असं जाणवतं का की आत्माराम तुकाराम भिडे आहेत तुमच्यासोबत?
नाही, मला सीरियलमध्ये कधी-कधी असं वाटतं, की अरे हा मंदार चांदवडकर आहे.
सो नाईस.
<laughs>
दोघांसोबत एक रॅपिड फायर. सगळ्यात जास्त रोमॅन्टिक कोण आहे?
मी. <laughs>
सगळ्यात जास्त रागीट कोण आहे?
मी. <laughs>
सर्वात जास्त फिरायला कोणाला आवडतं?
मला.
सरप्राईज कोण देतं सगळ्यात जास्त?
हां.
ओके. अ, प्रेक्षकांना काय सांगाल, तुमच्या जोडीकडून काय शुभेच्छा द्याल सर? मॅम दोघाही.
नाही, आमच्या जोडीकडून
हं, आमच्या जोडी करून आहे.
तूच दे आता शुभेच्छा. मी भरपूर शुभेच्छा दिल्या.
<chuckles> आमच्या जोडी करून हेच आहे, की आता छान एक नवीन प्लॅटफॉर्म मिळालेला आहे मराठी कलाकारांना. मराठी अ, प्रोड्युसर्स येतायत आता अजून पुढे वाढतायत.
अरे तुझ्या चॅनल, तुझ्या मेन सिरियलचं सांग. ही पण स्वतः एक अभिनेत्री आहे आणि स्टार प्रवाहावरती हिची मालिका सुरू आहे, लग्नानंतर होईलच प्रेम.
Oh yes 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 sir, येणार आहोत. येस
सो आम्हा कलाकारांना एक अजून नवीन चॅनल प्रोव्हाईड होतंय आणि अ, नक्कीच अ, ह्या संधीचं आम्ही सोनं करणार आहोत.
येस.
<laughs>
सर, आता तुम्ही सांगितलंच. मॅम, तुमच्या दोघांसाठी देखील हा प्रश्न आहे. दोन हजार पंचवीस सुरू झाला आहे, प्रेक्षकांना तुम्ही कोणत्या नवीन प्रोजेक्टच्या माध्यमातून भेटीला येणार आहात का? त्या संदर्भात थोडक्यात आम्हाला एखादी हिंट दिली तर आवडेल.
नक्कीच. अ, माझा आताच एक शो ऑफ एअर झालाय, दस उनतीस की आखरी दस्तक, जो स्टार भारतवर होता आणि आता माझी एक सीरियल येतीये स्टार प्रवाहावरती, लग्नानंतर होईलच प्रेम. तर ती सीरियल पण नक्की बघा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला माझं काम कसं वाटतंय.
Yes, thank you sir. सरांबद्दल देखील सांगाल? सर थोडेसे बिझी आहेत. तर सरांचा कोणता नवीन प्रोजेक्ट येतो आणि कोणत्या माध्यमातून आता सगळे प्रेक्षक हे सरांना भेटणार आहेत?
ओके, तर ते इव्हेंटच्या माध्यमातून किंवा ॲड फिल्म्सच्या माध्यमातून ऑडियन्सला भेटतच असतात. तारक मेहता का उलटा चष्मा आहेतच आणि आता ते मला भेटणार आहे नवीन भूमिकेमध्ये. <laughs>
सो नाईस. तुम्ही येणाऱ्या नवीन कोणत्या
मा नवीन <clears throat> नवीन प्रोजेक्टबद्दल म्हणायचं झालं तर अ, तारक मेहता का उलटा चष्माचेच नवीन एपिसोड्स काही येत आहेत आणि त्यामध्ये खूप नवीन कलाकारसुद्धा आता आम- आम्हाला जॉईन होणार आहेत. तर अ, ही एक मोठी अ, बातमी आहे खास प्रेक्षकांसाठी, जी तुम्हाला त्याची अनुभव लगेच तुम्हाला या महिनाभरात तुम्हाला कळेलच.
That's nice. So thank you so much sir, तुम्ही इथे आलात आणि N D T V marathi बातचीत केली त्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुमच्या येणाऱ्या सगळ्या प्रोजेक्टसाठी आणि तुम्ही आता तुम्ही आपला फंक्शन एन्जॉय करा. Yes, thank you.